आई, आज काय करायचंय?
ओली शेव करूया.
हा, अरे वा, किती छान. लहानपणी तू करायचीस आम्हाला, तू आणि श्यामाताई करायचं, आम्ही बघायचो, इतकं छान टेस्टी लागायची. चल करूया, चालेल.
चल, जुन्या आठवणींवर जाऊया. नमस्कार, आज मी ओली शेव करून दाखवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य: ताक, चणा डाळीचे पीठ, कांदा, मिरची, कोथिंबीर, ओलं खोबरं.
बेसनमध्ये आपल्याला हळद घालायची आहे. पहिल्यांदा पाव चमचा हळद घालायची आहे, दोन चमचे लाल तिखट घालायचं आहे, पाव चमचा हिंग घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला ह्याच्यात. आता हे सर्व एकत्र करायचं आहे आपल्याला, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये ताक घालायचं आहे. आपल्याला हळूहळू घालायचं आहे ताक. हे एकदम घातलं की त्याच्या गाठी होतात, लवकर हो जात नाहीत त्याच्या गाठी. हलवत हलवत आपल्याला हे ताक घालायचं आहे आणि व्यवस्थित याचं एकदम छान मिक्सर करायचं आहे. हे बघा, हे असं तयार झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, कढईमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आहे, अगदी एक चमचा तेल घ्यायचं आहे आपल्याला. तेल का घालायचं आहे आपल्याला, कारण हे मिश्रण डायरेक्ट जर शिजवायला घातलं तर ते पूर्ण चिकटणार कढईला, म्हणून थोडंसं तेल घालायचं आहे. पूर्ण कढईला असं जरा पसरवून घ्यायचं आहे तेल. व्यवस्थित मिश्रण हलवायचं आहे ते आधी टाकायच्या आधी. तेल तापलेलं आहे आपलं. आता ह्यामध्ये आपल्याला हे मिश्रण ओतायचं आहे.
कढईत मिश्रण घातल्यानंतर ना आपल्याला हे एकसारखं हलवायचं आहे आणि एकदम बारीक मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला हे मिश्रण शिजवायचं आहे, कारण फास्ट फ्लेम केली ना तर त्याच्यामध्ये आपल्याला गाठी होऊ शकतात. गाठी होऊ नयेत म्हणून आपल्याला बारीक गॅसवरती हे ढवळत राहायचं आहे. अगदी तीन ते चार मिनटं आपल्याला एकसारखं हे हलवायचं आहे, त्यामुळे आपल्या अजिबात गाठी होणार नाहीत आणि एकदम सॉफ्ट डो तयार होणार आहे एकदम. हे बघा, तीन ते चार मिनटानंतर आपल्याला हे असं मिश्रण तयार होतं, पण तरी पण हे कढईला चिकटते, म्हणजे अजून हे शिजलेलं नाही आहे. त्यामुळे हे काय करायचं आहे आपल्याला, थोडा वेळ अजून दोन ते तीन मिनटं आपल्याला हे आणखीन शिजवावं लागणार आहे. अजून दोन तीन मिनटं शिजण्यासाठी आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. हे दोन तीन मिनटात आपलं हे मिश्रण तयार होईल. हे मिश्रण आपल्याला साईडला ठेवूया आपण आणि आपल्याला फोडणीची त-, तयारी करायची आहे. ह्याच्यासाठी लागणार आहे फोडणी. फोडणी करण्यासाठी आपल्याला फोडणीच्या भांड्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. एक मोठे दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे. हे माझं फोडणीचं भांडं थोडंसं कलंडतं आहे म्हणून आईने बघा काय जुगाड केला आहे, म्हणून तिने खलबत्ता तिथे खलबत्त्याचा बत्ता तिथे ठेवलेला आहे, म्हणजे ते भांडं कलंडणार नाही. असो, तेल तापलेलं आहे आपलं. आपल्याला तेलामध्ये मोहरी टाकायची आहे. एक ते दीड चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये आपल्याला ह्या बारीक चिरलेल्या मिरच्या टाकायच्या आहेत, हिरव्या मिरच्या. ही फोडणी आपली तयार झालेली आहे. ही फोडणी आपण साईडला ठेवायची आहे थंड व्हायला. आणि आपलं इकडे मिश्रण तयार झालं आहे का आपल्याला बघायचं आहे. मिश्रण आपलं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. एकदम आपण हे हलवलं की आपलं बघा कढईपासून ते सुटतंय पीठ, म्हणजे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे, पीठ शिजलेलं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि आपण आता ह्याच्यामध्ये ह्याची शेव पाडायची आहे. चकलीचा जो सोऱ्या आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला शेवेची चकती घालायची आहे. मी ही मीडियम साईजची चकती घेतलेली आहे. तीन साईज, एक तीन साईजचे असतात चकत्या, एकदम छोट्या साईजची लहान, मीडियम आणि एकदम जाड मोठ्या हुलाची असते. आपल्याला मीडियम साईजची चकती घ्यायची आहे आणि ती त्याला लावायची आहे आणि त्याच्या आतून आपल्याला सोऱ्याला तेल लावायचं आहे, जेणेकरून हे पीठ चिकटणार नाही आतमध्ये.
तेल लावून झाल्यानंतर आपल्याला हे मिश्रण गरम गरम आहे तोपर्यंतच सोऱ्यामध्ये घालायचं आहे. गरम असल्यामुळे हे सोऱ्या तापलेला आहे आपला, त्यामुळे आपल्याला ते नॅपकिन घेऊनच ते करायचं आहे, कारण ते गरम आहे. नॅपकिन धरूनच ते आपल्याला त्याची शेव पाडायची आहे आणि डायरेक्ट आपल्याला डिशमध्ये ती शेव पाडायची आहे. तुम्ही बघू शकता ही शेव एकदम किती छान पडत आहे, कारण पीठ व्यवस्थित शिजलेलं आहे, प्रमाण एकदम परफेक्ट आहे. प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. ह्या रेसिपीचं एकदम अचूक प्रमाणात आपण केली ना, खूपच छान होते ही. ह्या रेसिपीसोबत खूपच जुन्या आठवणी आहेत माझ्या. लहानपणी भरपूर खाल्लेली आहे ही मी ओली शेव माझ्या आईच्या हातची. आणखीन एक ह्या डिशसोबतची माझी एक आठवण म्हणजे मी ना ही डिश कॉलेजमध्ये असताना फनी गेम्स किंवा स्टॉल असतात ना, त्याच्यामध्येही मी केलेली होती. माझा स्टॉल लावलेला होता माझ्या मैत्रिणींनी आणि मी मिळून आम्ही केलेला होता. खूपच छान रिस्पॉन्स मिळाला होता मला त्याच्यात आणि प्रॉफिटही खूप छान मिळालं होतं मला. असो, माझ्या आईच्या हातची ही ओली शेव तुम्हाला कशी वाटली? आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा माझ्या आईच्या हातची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही शेव आपल्या डिशमध्ये चारही डिशमध्ये पाडून झालेली आहे. आता त्याच्यावरती आपल्याला आपण केलेली ही जी फोडणी आहे ना, मोहरी आणि मिरचीची, ती फोडणी आपल्याला त्याच्यावर आपल्याला पाहिजे तशी, कोणाला तिखट हवं आहे, कोणाला आवडतं, अशा हिशोबाने आपण टाकायची आहे. ह्याच्यामध्ये फोडणी टाकल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती कांदा टाकायचा आहे. कांदा टाकल्यानंतर ओलं खोबरं टाकायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये. ओलं खोबरं टाकून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती कोथिंबीर टाकायची. मी थोडी आईला मदत करते कोथिंबीर टाकायला.
हम्म, मस्त झाले आई, खूपच छान झाले. <laughs>